आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदुर परिसरात पावसाचा कहर, पाणीच पाणी चोहीकडे. आंबेजोगाई घाटनांदुर परिसरात शनिवारी रात्री 3 वाजल्यापासून पाऊस सुरू झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी. शनिवारी रात्री जोरदार अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली. पावसाचा जोर अधिक असल्यामुळे अण्णाभाऊ साठे चौक, तथागत चौक या परिसरात या भागातील 15 ते 17 अधिक घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच दगडू मिसाळ यांची भिंतही कोसळली. पिकांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याने पिके पाण्याखाली गेली. शेतीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केलाय. अनेक गावांमध्ये पावसाळा सुरू झाल्यापासून अपेक्षित पाऊस झालेला नव्हता. अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरींवरच पिके तग धरून होती. गेल्या 3 वर्षानंतर तालुक्यात प्रथमच असा पाऊस आल्याचे सांगण्यात आले. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्याने काही गावात पूर परिस्थिती निर्माण झाली. तसेच रेल्वे बोगदाही पाण्याखाली गेला होता. लोकांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण होऊ लागली होती. शेतीचेही मोठे नुकसान झाले. अतिवृष्टीचे जे कुणाचे नुकसान झाले, उपजिल्हाधिकारी दीपक वांजळे यांनी त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश दिले की तेथील भागाची पाहणी करा. तसेच घाटनांदूरमध्ये तहसीलदार विलास तरंगे स्वतःची टीम घेऊन पावसामध्ये पाहणी करत होते. तलाठी शिरसाट, महसूल कर्मचारी गजू पुजारी तसेच ग्रामविकास अधिकारी महेश फड यांनी त्या परिसरात पाहणी केली. तसेच नामदेव दुताडमन यांच्या घरातील खाण्याचे सामान वाहून गेले. तहसीलदारांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले की यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ठेवा. त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत स्थायिक केले. गहू, तांदूळ 5-5 किलो असं अन्नधान्य वाटप करण्यास सांगितले. शिरसाट, तलाठी साहेब व त्यांचा स्टाफ तसेच पोलीस अधिकारी मुंडे साहेब, सोळंके साहेब होते. महेश फड ग्रामविकास अधिकारी साहेब सकाळपासून थांबले होते. त्यांचा स्टाफ पत्रकार अशोक मस्के, महेंद्र गोदाम, साहेबराव कसबे, अच्युत मिसाळ, नितीन गोदाम, रविकांत धर्माधिकारी, गजानन पुजारी, राम बोधले घटनास्थळाची पाहणी करताना इतर नागरिकही होते. रेणा नदीच्या पात्रात मुरंबी साठवण तलाव याचे देखील पाणी येथे रेणा नदीचे पात्र सध्या पूर्णपणे गाळाने भरून गेले असल्यामुळे सध्या पाणी वाहण्यासाठी पात्र उपलब्ध नसल्यामुळे नदीकाठचे जे शेतकरी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या शेतातून नदीचे पात्र तयार झालेलं आहे. त्यामुळे मुरंबी, चोथेवाडी, साळुंकवाडी, चोपणवाडी, चंदनवाडी, वाकडी या गावातील शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यासाठी वेळोवेळी त्या परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केलेला आहे की नदीचे सरळीकरण करून गाळ काढणे, खोलीकरण करावे, जेणेकरून नदीपात्रातील पाणी नदीपात्रातून वाहील आणि यातून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान थांबेल. यासाठी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष हिंदूलाल काकडे यांनी सुद्धा पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांना निवेदन देऊन हा प्रश्न सोडवावा अशी विनंती केली. त्यावर त्यांनी तात्काळ मदत व पुनर्वसन विभागाकडे प्रस्ताव पाठवून त्यासाठी उपाययोजना कराव्या अशा सूचना देण्यात आल्या. रेणा नदीच्या पात्र सोडून पाणी जात असल्यामुळे परिसरातील जवळपास 2-2, 4-4 किलोमीटरपर्यंत शेतात पाणी वाहून गेल्यामुळे पूर्ण शेतकऱ्याचे पीक हे आज परिस्थिती पाण्याखाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले. यासाठी हेक्टरी 1 लाख रुपये मदत करावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. येणाऱ्या काळात जर रेणा नदीचे पात्र गाळ काढणे, खोलीकरण आणि सरळीकरणाचे काम झाले नाही तर भविष्यात मोठे आंदोलन उभे करू असा इशारा मुरंबी, चोथेवाडी, साळुंकवाडी, चोपनवाडी, चंदनवाडी, वाकडी, घाटनांदूर या गावातील शेतकऱ्यांनी दिले. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.
नमस्कार. घाटनांदूर शिवारामध्ये रात्रभर चालू असलेल्या पावसाने खूप मोठे नुकसान केले आहे. रोडचे पाणी शेतामध्ये जास्त येतात, ते सुद्धा अशा प्रकारे गेलं आहे. सोयाबीन सरकार पूर्ण पाणी पाणी झालं आहे. हातातोंडाशी आलेले सोयाबीनचे पीक 100% जाण्याची शक्यता आहे. सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी.